नमस्कार, मी Arun Gajmal तुमच्यासाठी पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवरती ब्लॉग घेऊन आलेलो आहे आणि माझ्याबरोबर इथे निलय पण आहे. आ- आज आमच्या वाडीमध्ये देवाची पालखी येणार आहे. तर आता आम्ही पालखी आणण्यासाठी चौथाई या मधली वाडीमध्ये जाणार आहे. तर सगळ्यांना खूप आतुरता आणि असं आनंद उत्साहाचं इथे वातावरण आहे. जसं आपलं श्रावण महिन्यामध्ये गणपती उत्सव येतो, तसं सर्वांना एक हा आनंदाचा सोहळा आहे. तर त्या सोहळ्यासाठी मी आणि निलय आत्ता निघालेलो आहे पालखी आणण्यासाठी. खूप मजा करणार आहे. तर आपण पण सर्वांनी या पालखी उत्सवामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि तसंच आमच्या अ, पालखी मिरवणुकीसाठी न वाडीतल्या मुलांनी, नवतरुण मित्रमंडळ आहे त्यांच्यातर्फे ते टी शर्ट बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता, ही टी शर्ट खूप छान कलरच्या टी शर्टी आहेत. अं, काय गजमलवाडी मित्रमंडळ असं या टी शर्टवरती लिहिलेलं आहे. बेलसई या टी शर्ट तुम्ही बघू शकता. ही टी शर्ट आहे, खूप छान ही टी शर्ट. सकाळचे साडेआठ होऊन गेलेले आहेत. गावामध्ये कोणताही कार्यक्रम असला की तिथे साऊंड सिस्टम हे लागतंच. त्याशिवाय त्या कार्यक्रमाला एक मजा पण येत नाही आणि कळून येते की आज या वाडीमध्ये कार्यक्रम आहे असं पण आहे.